नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
श्रीगोंदा तालुक्याचे युवा नेतृत्व ऋषिकेश शेलार यांची अहिल्यानगर राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड. आज माननीय कुमार ऋषिकेश अण्णासाहेब शेलार यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अहिल्यानगर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री श्री नरहरी झिरवळ साहेब, विधान परिषदेचे आमदार श्री गर्जे साहेब, पक्षाचे राष्ट्रीय युवक अध्यक्ष श्री धीरजजी शर्मा, महाराष्ट्र प्रदेश युवकचे अध्यक्ष श्री सूरज चव्हाण साहेब व जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष अशोक सावंत साहेब यांच्या हस्ते निवडीचे आज राष्ट्रवादी प्रदेश कार्यालय मुंबई येथे पत्र स्वीकारताना लोकनेते अण्णासाहेब शेलार, श्री ज्ञानदेव गवते सर, श्री वामनभाऊ भदे, युवराज पवार, स्वप्नील घोडेकर, रामदास शेलार, भास्कर घोडेकर, बिपिन काळाने, सागर जगताप, नामदेव साळवे, गोपीनाथ खेत्रे, दिगंबर शेलार, निखिल ओहळ, समीर पठाण, मयूर राऊत, निखिल क्षीरसागर, स्वप्नील डाके व प्रमुख युवा कार्यकर्ते उपस्थित होते. अहिल्यानगर प्रतिनिधी गणेश मेहत्रे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.